सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे येथे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. काबऱ्या खडक लघु प्रकल्प साक्री विशेष दुरुस्तीसाठी चार पॉईंट पाच कोटी रुपये निधी मंजूर केला आहे, परंतु प्रत्यक्ष काम कागदावरच दिसत आहे. धरणातून होत असलेली गळती थांबवण्यासाठी लोकप्रतिनिधींच्या विनंतीनुसार शासनाने निधी मंजूर केला, परंतु कामाच्या प्रगतीकडे लोकप्रतिनिधींच्या पूर्णपणे दुर्लक्ष असून सदर कामात ठेकेदार नावाला असून लोकप्रतिनिधी ठेकेदार असल्याचे नागरिकांमध्ये चर्चा आहे. तसेच ग्राउंटिंग कामाला सव्वीस लक्ष रुपये वेगळे मंजूर करण्यात आले आहे, परंतु ग्राउंटिंग काम करण्यातच आलेले नाही. तसेच अंदाजपत्रकानुसार कुठलेही काम नियमानुसार न करता केवळ माती मुरून टाकला जात आहे. तसेच नवीन पाईपलाईन टाकून काँक्रिटीकरण करणे गरजेचे आहे. गेल्या चार वर्षापासून पाणीसाठा झालेला नाही. शेतकरी सिंचनापासून व पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आहे. शासनाने चार पॉईंट पाच कोटी रुपये पाण्यात जात आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधी व ठेकेदार यांनी चालवलेला खेळ थांबवावा व शासनाचे पैसे वाया जाणार नाही व शेतकऱ्यांचे देखील हाल होणार नाही. या संदर्भात आपण कार्यवाही करावी ही विनंती केली आहे. उपस्थित शिवसेना धुळे जिल्हा प्रमुख अतुल भाऊ सोनवणे, शिवसेना धुळे उपजिल्हा प्रमुख हेमंत भाऊ साबळे, सामाजिक कार्यकर्ते किरण राऊत, धोंडू भोई, छोटीराम पवार, काळू भोई, पांडुरंग भोये, मनोहर बागुल, धवळू पवार, हिरालाल पवार, फुल्या माळचे, छोटीराम देसाई तसेच सर्व शेतकरी यावेळी उपस्थित होते.